सीना नदीकाठच्या गावांना महापुरामुळे मोठा फटका बसल्याचं चित्र दिसतंय. समशापूर या गावामध्ये मी सध्या आहे, उत्तर सोलापूर तालुक्यातील. आणि खरं तर आता आपण या पुढारी न्यूजच्या माध्यमातून ग्राऊंड रिपोर्ट करतोय. आत्ता जे आहे ते पाणी ओसरायला जे आहे ते सुरुवात झालेली आहे. मात्र या ठिकाणाची विदारक परिस्थिती प्रत्येक घरामधली आपल्याला दिसून येते. जसेच्या तसं जे आहे
पाण्यात माणसं होती
आजी
बघा, पाण्यात माणसं सगळं सगळं घरातले जारे, गहू, पैसे, सोनं सगळं गेलं सर आमचं. आम्हाला इथं राहायचं नाही शक्यता. लेकरं बाळा बारके बारके ते लेकराला ताप आला, ऍडमिट केलं आमच्या नातावाला. काय करायचं आम्ही? आम्हाला दुसरीकडे जागा द्या. सगळं गेलं बघा आमचं, जारे सगळं, गहू सगळं, सगळं भांडी सगळे पाण्यात पवत गेले. ते लेकराला ताप आले आमच्या लेकराला ऍडमिट केलंय तिथं. पैसा नाही आमच्याजवळ, काय सुद्धा नाही.
काय काय काम करता काय?
खुरपण करून खातावं, खुरपण मजुरी करून खाताव आम्ही, मजुरी करून खाताव.
बाबा या तुम्ही पण या.
हा, काय सुद्धा नाही घरी आता आमच्या, खायला सुद्धा काय नाही आम्हाला. तिथं नेऊन आदळ पाण्यात झोपलं तिथं आमची लेकरं बाळ, लेकराला आमच्या ऍडमिट केलंय तिथं. काय करायचं आम्ही? आम्हाला इथं नका बाबा राहायला, दुसरीकडे कुठे जागा द्या आम्हाला, चार पत्र्याची खोली.
कधी कधी गेला होता? काय सांगण्यात आलं होतं का अगोदर इथं पाऊस येणार?
इथं कोण सांगताय? पाऊस कधीच आला नाही, सारखं पाणी येत आहे, असं जास्तच पाणी आलं. ही माणसं आमची घरात झोपली होती ती. हा, पाण्यात पवाल ती, अचानकच पाणी आलं, अचानक पाणी आलं, पाण्यातनं काढलं आम्ही लेकरं बाळ सगळे आमची नेलं आम्ही. काय करायचं आम्ही? आम्हाला काय इथं काय राहायचं बघा. जारी गेली, गहू गेली, पैसे गेले, एका लुगड्यावर गेलो आम्ही. काय करायचं सांगा? नकाच आम्हाला इथं. बघा, हे सगळं गेलं, घरातलं वस्तू सगळी पाण्यात.
आपण बघू शकतोय की हे जे घर आहे ते घर घरच राहिलं नाही.
काय आहे का बघा तुम्ही,
खरं तर ही कपाट जर आपण बघितलं गेलं तर संपूर्ण बेकार अवस्था जी आहे ते मी माझ्या मित्राला सांगेन की कपाटामध्ये पूर्ण पाणी जे आहे ते शिरल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणाहून दिसतंय.
बघा हे बघा, सगळं बेकार अवस्था झाली बघा तुम्हीच बघा, बघा तुम्ही.
विदारक अशी परिस्थिती आहे, कारण असा मोठा पाऊस झाला होता की हे गाव समशानपूर हे पूर्णतः पाण्याखाली गेल्याचं चित्र दिसलं होतं. खरं तर आपण या पूर्ण समशानपूर परिसरातील एक घरं घेऊयात की जेणेकरून ही जो संपूर्ण मागं नदीचा परिसर आहे आणि ही जी सीना नदी वाहते आणि कधी न भूतो न भविष्यतो या संपूर्ण गावकऱ्यांना जो आहे तो नाहक त्रास झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. संपूर्ण कुटुंबाच्या कुटुंब जे आहे ते उद्ध्वस्त होतानाचं चित्र आपल्याला दिसून आलं. खरं तर आपण बघितलं गेलं तर सीना नदीने रौद्र रूप धारण केलं होतं. सीना नदीमध्ये विसर्ग जो आहे तो जास्त क्युसेसने सोडल्यानंतरनं सीना नदी जी आहे ते भरून वाहत होती. मात्र त्याचा फटका सीना नदी लगत असलेली जे जे गावं आहेत, उत्तर सोलापूर असेल, मोहोळ असेल, दक्षिण सोलापूर असेल, या प्रत्येक नदीकाठच्या गावांना बसत असल्याचं चित्र दिसलं.
खरं तर ही विदारक परिस्थिती आपण बघू शकताय की जशाच्या तसं सामान घेऊन जे आहेत हे संपूर्ण गावकरी जे आहेत ते गेले होते. संपूर्ण गावाला जे आहे ते पाण्याचा जो आहे तो वेढा जो आहे तो घातलेला गेला होता. संपूर्ण गाव जे आहे ते पाण्याखाली होतं. मात्र आपण जर बघितलं गेलं तर ही जी जशाचा तसा संसार जो आहे तो टाकून हे संपूर्ण गावकरी स्वतःचा जीव वाचावा यासाठी गेल्याचं चित्र दिसतंय. जर आपण बघितलं गेलं तर इथल्या ज्या हे ज्यांचं घर आहे त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. मावशी या, खरं तर बघितलं गेलं तर सर्वसामान्य लोक आहेत गावाकडली आणि काय सांगाल एकंदरीत काय सूचना देण्यात आल्या होत्या? आता तुम्ही घरी येताय, आता ही सगळं संपूर्ण घर तुम्हाला नव्यानं तयार करायचं आहे, काय भावना असणार आहे एकंदरीत?
आम्ही करून खाणारे माणसं आहे बघा, आणि आम्हाला ना दरवेळेस इथं पाणी येत आहे, पण कोण आमच्या ना दिक्कत घेत नाही ते आमची, कोण आमच्या ना दिक्कत घेत नाही ती, कोण विचारायला पोचायला पण येतात सरपंच लोक ते सगळे येते, पण ना कोण आम्हाला काय झालं अजूनपर्यंत सरपंच अजून इथंच गावामध्ये बघायला आलं नाही ते अजून, म्हणजे काय झालं काय नाही सगळे आम्हाला आमचे लेकरं आम्ही सगळे रस्त्यावर आहे ना. आता 4 दिवस झाला आम्ही रस्त्यावर बसून राहिलो, आम्ही उघड्यावरती राहिलो, आम्ही सगळं आमचं अन्न पाणी सगळं घरातलं वह्या पुस्तकासहित गेले ते आमच्या वाहून. कसं करायचं आमचे आम्ही खुरपाला खुरपून करून खाणारे माणसं, आम्ही काय करणार सांगा बरं. असं कोणाचं आम्हाला स्वतःची आम्हाला तिथं जागा द्या म्हणणार ना, अजून उद्याची ही काय महाग झाली जागा, ही झाली जागा, आणि आम्ही जागा तिथं कुठं मिळणार सांगा इथं.
काय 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 आता म्हणजे संपूर्ण घर ज्या घरामध्ये जे आहे ते पाणी शिरल्याचं दिसतंय, काय मागणी असणार आहे सरकारकडे एकंदरीत?
हा, आमची याची इच्छा आहे की ना आम्हाला ना कुठेतरी चांगली जागा द्यावं, असं की आहे ना आमचं दरवेळेस ना असं नुकसान होऊ नये, कारण का जवळच आम्ही करून खाणारे माणसं कुठलंच सारखं आहे ना संसार उभारू करायचं सारखं सारखं. एकतर आम्हाला करून खाण्याची मुश्किल आहे, इथं करून खाण्याची मुश्किल आहे नसले तर डबल असं उठाना कटाना आमच्या हातनं होत नाही. आम्ही एकतर गरीब माणसं आहे, ही करून खाणारे, आमच्या घरातलं ज्वारीनं ज्वार 4 दिवस आम्ही तिथं उपाशी उपाशी करून राहिला माणसं आम्ही तिथं. सांगा बरं काय करायचं आम्हाला. आणि कोण इथं आणि खेडेगाव आहे म्हणून इथं कुणीच येत नाही आम्हाला इथं बघायला करणार. आम्ही खेड्यातली माणसं नाहीत का? आम्ही इथं राहणारी माणसं, आम्ही मनुष्य नाहीत का इथं? आ मनुष्य
कोण आलंय का अगोदर इथं भेट
कोणी
कोणी पण नाही आला,
वगैरे द्यायला?
नाही आलं सर, कोणी नाही आलं. फक्त एक पोलीस पाटील जे आहे तेवढंच येऊन बघितलेलं, बाकीचं कोणीच आलेलं नाही. ग्रामपंचायतचं सदस्य ना आले नाहीत ना सरपंच आलेला नाही कोण. फक्त आमची एकच मागणी आहे, एवढं प्रत्येक आम्हाला नुकसान झालेलं आहे, फक्त जागा आम्हाला दुसरीकडे द्या बस, दुसरं काय नाही.
नुकसान झालं चांगल्या जागी द्या असं की नको.
चांगल्या जागी आम्हाला जागा द्या.
खरं तर नदीकाठची गावं आहेत हे सगळे आणि नदीकाठच्या गावांना कायमच जो आहे तो पाण्याचा जो आहे पुराचा जो आहे तो फटका जो आहे तो बसत असल्याचं चित्र दिसतंय. आपण समशानपूर गावामध्ये आहोत आणि मीडियावाले आल्यानंतर प्रत्येकाची भावना ज्या आहेत ते जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करूयात. संपूर्ण गाव जे आहे त्या ठिकाणी जमल्याचं चित्र दिसते. मावशी, काय सांगाल एकंदरीत काय काय नुकसान झालेलं आहे घरामध्ये?
सगळं गेले, घरातलं सोनं चांदी सगळं, शेळ्या गाय म्हशी सगळं गेले ते.
किती होत्या शेळ्या म्हशी?
होत्या 10-10, हा 4 म्हशी होत्या, सगळं गेले.
हां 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 हां
आम्ही जीव वाचवायचा काय नाही आणि आम्ही सगळ्याला वाचवत जायचं.
सगळं गेलं. आम्ही सगळं सोडून पाणी आल्यावर तसंच गेला.
हां हां.
हम्म.
पाणी आलं 5 मिनिटं दरवेळेस पाणी येते पण आपाट पाणी येत आहे ना, जास्तच पाणी येते म्हणून आम्हाला माहित नाही. ज्यावेळेस मोठे लोक त्यावेळेस सांगायला आले, त्यावेळेस आम्ही आमचा जीव वाचवायचा, घरातली सगळी वस्तू वापरायचं, आम्ही सगळे घेऊन जायचं. त्यामुळे आहे तसंच आम्ही टाकून गेलो आणि तिथं जाऊन रस्त्यावर जाऊन उभारलो आम्ही.
काय तुमचा मुलगा आहे का ते?
हा, नाही, शेजारचं आहे, शेजारचं आहे. शाळा, लेकरांची शाळा अशी बुडाली, लेकरांना असं पावसामध्ये ह्याच्यामध्ये आणि आमचे लेकरं आहे ना तिथं रस्त्यावर उभारलेले ते. काय करायचं सांगा बरं? पावसा आम्ही पूर आला म्हणून आमची सगळी वस्तू घेऊन जायचं, हा वस्तू घेऊन जायचं काय नाही, आणि सगळे आम्ही आमचा जीव वाचवण्यासाठी आम्ही एकटे आम्ही पळून गेलो. सगळ्या घरातले हा नाही ती सगळ्या गेल्या आमच्या घरात.
मावशी, काय काय नुकसान झालंय आणि काय मागणी असणार आहे सरकारकडे?
तेच आम्हाला जागाच पाहिजे बघा. लय आमचं तर गेलेलं आहे सोनं पैसे पण तसेच आम्ही ट्रंगामध्ये ठेवले, ट्रंक सगळं खाली पडलेलं आहे, सगळं गेलंय आमचं तर सगळं कापडा सहित आम्ही निघालेलो आहोत.
आपण जर बघितलं गेलं तर समशानपूर जे तालुका उत्तर सोलापूरमध्ये आहे त्या ठिकाणी भयानक अशी परिस्थिती आहे. अजून देखील जो जिल्हा प्रशासनाचा असेल व्यक्ती, तालुका प्रशासनाचा असेल, तो व्यक्ती जो आहे तो आतापर्यंत आला नसल्याची तक्रार जी आहे ते सर्व गावकरी करत असल्याचं चित्र दिसते. काय भयानक परिस्थिती होती त्या दिवशी आणि जशाच्या तसं संपूर्ण गावकऱ्यांना जे आहे समोर आहे, समोर संपूर्ण गावकऱ्याला जे आहे ते गाव सोडून जाण्याची वेळ आली होती. संपूर्ण गावामध्ये पाणी शिरलं होतं.
अचानक ह्या पाण्याचा अंदाज आम्हाला गावलेला नाही. दरवर्षी आम्हाला वाटत होतं पाणी रोडच्या खालूनच जात होतं ना, आणि अचानक पाणी आता काय झालं, एकदम रोडच्या वर एकदम अचानक पाणी वाढल्यामुळं सगळं गबाळ असं न टाकून लोक आमचे पळाले. कारण का पाण्याचा वेग एवढा मोठा होता की ते बघण्याच्या हिशोबात नव्हता. धोकादायक अशी ही स्थिती झाली होती या ठिकाणी.
काय काय मागणी असणार आहे एकंदरीत? आता तालुका प्रशासनाचा माणूस आला नाही म्हणतात, जिल्हा प्रशासनाचा आला नाही म्हणतात.
तालुक्याचा नाही, ग्रामपंचायतचा नाही, म्हणजे सदस्य नाही, सरपंच नाही, उपसरपंच नाही किंवा आपला सरपंच नाही जाग्यावर. इथं रात्री बेरात्री एक बस पोलीस पाटील होता, तो रात्रभर आमच्यासोबत होता आणि सगळ्याला सांगत होता की बाबा तुम्ही वस्ती खाली करा, सुरक्षित ठिकाणी त्याने आम्हाला हलवलं आणि आमचं गबाळ काय असेल, तुमचं काय राहणे म्हणायचं ते घ्या, तर आम्हाला घ्यायचा बी ते टाईम राहिलेला नाही. अशी परिस्थिती.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर आता नव्यानं जे आहे त्या संपूर्ण पाणी जे आहे ते प्रत्येक घरामधलं ओसरायला सुरुवात झालेलं आहे आणि आता जे गाव सोडून गेलेले संपूर्ण हे गावकरी होते ते आता नव्यानं येऊन हा आपला संसार जो आहे तो थाटणार आहे. त्यामुळे एकंदरीत प्रत्येकाच्या मनात जे आहे ते दुःखद अशा ज्या त्यांची जी म्हणणं होतं ते आपल्यासमोर आल्याचं चित्र दिसते. प्रत्येकाच्या वेदना ज्या आहेत त्या आपण या पुढारी न्यूजच्या ग्राउंड रिपोर्टमधून समजून घेण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला आहे. एकच माफक अपेक्षा आहे की हे जे अतिवृष्टग्रस्त लोक आहेत, जे पूरग्रस्त लोक आहेत, त्यांना शासनाने लवकरात लवकर मदत करावी व त्यांचं पुनर्वसन करावं अशीच मागणी जी आहे त्या संपूर्ण पूरग्रस्तांमधून होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, समशानपूर, तालुका उत्तर सोलापूर.